वर्ष होतं 1989चं. लोकसभेच्या निवडणुका झालेल्या होत्या. काँग्रेस जी राजीव गांधींच्या नेतृत्वात निवडणुका लढलेली होती ती 404 वरून थेट 197 जागांवरती आलेली होती. दुसरीकडे जनता दल 143 जागांवरती जाऊन पोहोचलेलं होतं. काँग्रेस सिंगल लार्जेस्ट पार्टी होती, पण तरीही काँग्रेसनं सत्ता स्थापनेचा दावा केला नाही. त्यामुळे जनता दलानं आपल्या इतर मित्रांच्या मदतीनं सत्ता स्थापनेसाठी पुढाकार घेतला. पंतप्रधान पदाचे 3 दावेदार होते, अर्थात देवीलाल, चंद्रशेखर आणि तिसरे होते ते VP Singh. VP Singh यांच्या गळ्यात पंतप्रधान पदाची माळ अत्यंत ड्रॅमॅटिकरित्या पडली. मात्र हे सगळं झाल्यानंतर त्यांना जो काळ मिळाला तो काळ होता केवळ 343 दिवसांचा. म्हणजे 2 डिसेंबर 1989ला ते सत्तेत आले आणि 10 नोव्हेंबर 1990ला त्यांनी सत्ता सोडली, म्हणजे ते सत्तेतून पायउतार झाले. मात्र या काळामध्ये त्यांनी अवघ्या देशाच्या राजकीय पटलाला कलाटणी देणारा निर्णय घेतला आणि तो निर्णय होता मंडल कमिशन लागू करण्याचा, की ज्याद्वारे देशातल्या ओबीसींना 27% आरक्षणाचा लाभ शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये दिला जाणार होता. आता मंडल आयोग का होता, तर BP मंडल यांच्या नेतृत्वाखाली 1 जानेवारी 1979ला मोरारजी देसाई पंतप्रधान असताना एक कमिशन स्थापन करण्यात आलं होतं. त्यांना देशव्यापी सर्वे करून एका प्रकारे देशातल्या ओबीसींच्या जाती आयडेंटिफाय करून त्याबद्दलचा एक रिपोर्ट तयार करण्यासाठी सांगितलेलं होतं आणि त्यासाठी सोशिओ इकॉनॉमिक सर्वे करणं गरजेचं होतं. अर्थात दक्षिणेतल्या काही राज्यांनी आपल्या अधिकारामध्ये ओबीसींना आरक्षण दिलेलं होतं, पण देशव्यापी अशी काही पॉलिसी नव्हती की ज्यामुळे ज्या डिप्रेस क्लासेस होते त्यांना अपलिफ्ट करण्यासाठी कुठलीही पॉलिसी देशामध्ये नव्हती. अर्थात 1980 साली मंडल आयोगानं सोशिओ इकॉनॉमिक सर्वे केला, मोठे कष्ट घेतले आणि त्यानंतर 3743 जातींना ओबीसींचा दर्जा दिला. त्यासोबतच 2108 जाती ज्या होत्या त्या डिप्रेस्ड बॅकवर्ड क्लासेस म्हणून आयडेंटिफाय केलं त्यांना. 31 डिसेंबर 1980ला मंडल कमिशननं आपला रिपोर्ट सादर केला, ज्यात 27% आरक्षण देण्याची शिफारस करण्यात आलेली होती. हा रिपोर्ट सादर केल्यानंतर जवळपास 10 वर्ष काहीही घडलं नाही. त्याचं कारण असं की 84 ते 89 म्हणजे इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर राजीव गांधी यांनी सत्ता हातात घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी तो रिपोर्ट जाहीर केला नाही किंवा त्या रिपोर्टमधल्या शिफारसी ज्या आहेत त्या जाहीर करण्याचं धाडस केलं नाही. उलट राजीव गांधी यांनी जीव तोडून मंडल आयोगाला लोकसभेमध्ये सुद्धा विरोध केल्याचीच माहिती आहे. या सगळ्या काळामध्ये भाजप जो 1984मध्ये केवळ 2 खासदारांचा पक्ष होता, त्यांनी आपली पॉलिसी बदलली आणि अटलजींच्या नेतृत्वामध्ये त्यावेळेला त्यांनी ओबीसींमधल्या अनेक नेत्यांना देशभरातल्या नेतृत्वात म्हणजे मुख्य राजकारणाच्या प्रवाहात आणण्याचा काम केलं.
आणि त्यानंतर जनता दलानं ज्यावेळेला 1989ला सत्ता आपल्या हातात घेतली त्यावेळेला त्यांनी 7 ऑगस्ट 1990ला हा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि मंडल कमिशनच्या शिफारशींच्या अंमलबजावणीची घोषणा केली. केंद्रीय नोकऱ्यांमध्ये 27% आणि इतर पब्लिक सेक्टर युनिट्समध्ये सुद्धा 27% आरक्षणाची घोषणा झाली, ज्याला विरोध झाला. नंतर ते प्रकरण कोर्टात गेलं आणि 1992ला कोर्टानंही ह्या आरक्षणाला संरक्षण दिलं आणि देशाचं राजकारण ओबीसी केंद्रित झालं, ज्याचा सर्वाधिक फायदा भाजपला झाला. मात्र आता जेव्हा देशाची स्थिती बदललेली आहे, देशामध्ये ओबीसी नेते हे पंतप्रधान आहेत, एक आदिवासी महिला देशाच्या राष्ट्रपती आहेत, त्यावेळेला अशा पद्धतीच्या राजकारणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न rahul gandhi करतायत आणि त्यांनी कास्ट सेन्ससची मागणी केली आहे. तुम्ही म्हणाल मग हे सगळं रामायण सांगण्याचं कारण काय किंवा ही सगळी गोष्ट सांगण्याचं कारण काय? तर त्याचं कारण आहे, smriti irani यांनी एका खाजगी वाहिनीला दिलेला एक इंटरव्ह्यू की ज्यामध्ये ते असं म्हणतायत की rahul gandhi यांचं राजकारण आता बदलतंय, चेंज होतंय. ते कास्ट सेन्ससचा मुद्दा ज्या पद्धतीनं उचलतायत किंवा टी शर्ट घालून ते ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये वावरत आहेत, तर त्यांच्यामध्ये, त्यांच्या राजकारणामध्ये एक मोठा बदल आल्याचं त्यांना जाणवलं आहे. त्यांनी सक्सेस टेस्ट केलं आहे, त्यांना लोकसभेमध्ये 100 जागा मिळाल्यात आणि त्यांनी हे अधोरेखित केलं आहे. माझा मुद्दाच हा होता की नेमकं rahul गांधींमध्ये काय बदललं आहे हे सांगण्यासाठीची ही पार्श्वभूमी होती. नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Takमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सांगितलं यासाठी त्याचं कारण असं आहे की मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची जबाबदारी ज्या सरकारवरती होती त्या सरकारनं कधीही 10 वर्ष काँग्रेस सरकारनं त्याकडे डुंकूनही बघितलं नाही. त्यानंतर ज्यावेळेला राजीव गांधी यांनी तर असं म्हणालेले होते की मंडल आयोग म्हणजे एक बरणी आहे की जी वोम म्हणजे अत्यंत आपण ज्याला म्हणू की किड्या मुकड्यांनी भरलेली आहे आणि ती जर उघडली तर मोठा गहजब होईल, त्यामुळे मी ती उघडणार नाही, असं त्यांनी खाजगीत एका नेत्याशी बोलताना म्हटल्याचं रेफरन्सेस इतिहासामध्ये सापडतात. मात्र ते धाडस जे आहे ते धाडस VP Singh यांनी केलं. VP Singh हे 38व्या वर्षी खरं तर आमदार झाले होते, 40व्या वर्षी खासदार झाले आणि राजकारणाच्या संध्याकाळी त्यांनी पंतप्रधान पदसुद्धा भूषवलं. मंड्याचा राजा म्हणून त्यांना ओळखलं जायचं, त्यांच्या राजकारणाचा बाजच वेगळा होता. आणि या सगळ्यामध्ये मंडल आयोगाचा फायदा जर कोणाला खऱ्या अर्थानं झाला असेल तर तो झाला भाजपला, कारण भाजपनं आपल्या सगळ्या प्रवाहामध्ये, मुख्य प्रवाहामध्ये ओबीसी नेत्यांना आणलं आणि ओबीसी नेत्यांना आणल्यामुळं ओबीसी जाती ज्या आहेत त्या भाजपशी जोडल्या गेल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर मुंडे महाजन यांच्या रूपानं ओबीसींना त्यांनी एकत्र आणलं. तिकडे खडसे होते, वसंतराव भागवत होते, इतर नेते मंडळी होती, फुंडकर होते आणि इथली भाजप जी आहे ती त्यानंतर आपल्याला गेल्या 40 वर्षामध्ये वाढलेली बघायला मिळाली. आणि ज्या भाजपची सत्ता महाराष्ट्रामध्ये येणं दुरापास्त समजलं जात होतं ते 1995ला युतीमध्ये सत्तेत आली आणि त्यानंतर 2014पासून महाराष्ट्रामध्ये सलग 10 वर्ष भाजप सत्तेत आहे. मात्र आता हे राजकारण बदलण्याचा प्रयत्न जो आहे तो एका प्रकारे rahul gandhi करतायत. rahul gandhi काय करतायत? राहुल गांधींचं सध्याचं म्हणणं असं आहे, राहुल गांधींनी आपल्या राजकारणाचा बाज बदलला आहे. त्यांच्या वडिलांनी मंडल आयोगाला विरोध केलेला होता, पण rahul gandhi आता मंडल आयोगाच्या धर्तीवरचं राजकारण करताना बघायला मिळत आहेत. rahul gandhi सातत्यानं रेफरन्स देत आहेत की केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये किती रिप्रेझेंटेशन आहे, महत्त्वाच्या पदांवरती ओबीसींमधल्या, दलितांमधल्या, आदिवासींमधल्या किती लोकांचं रिप्रेझेंटेशन आहे. इतकंच काय, rahul gandhi ज्यावेळेला निर्मला सीतारामन यांनी बजेट मांडलं, त्याला बजेट सादर केलं निर्मला सीतारामन यांनी, पण त्या बजेटची तयारी ज्या अधिकाऱ्यांनी केली त्या 10 अधिकाऱ्यांमध्ये किती ओबीसी होते, किती दलित होते, तर त्यांचं रिप्रेझेंटेशन नव्हतं असा आरोप करून राहुल गांधींनी खळबळ उडवून दिली. म्हणजे प्रत्येक गोष्टीला राहुल गांधींनी जाऊन एका प्रकारे ज्या मागास राहिलेल्या जाती आहेत किंवा बॅकवर्ड किंवा अदर बॅकवर्ड जाती आहेत त्यांना जोडण्याचा प्रयत्न केला. त्यांची प्रगती या देशामध्ये होत नाहीये, त्यांची प्रगती भाजपच्या राज्यामध्ये होत नाहीये. भाजप ज्यावेळेला सत्तेमध्ये आहे तर त्यावेळेला केवळ आणि केवळ उच्च जातींच्या लोकांनाच प्राधान्य मिळतंय अशा पद्धतीचा आरोप केला आणि भाजपला पुन्हा एकदा शेटजी आणि भटजींचा पक्ष म्हणून प्रोजेक्ट करण्याची तयारी राहुल गांधींनी केलेली दिसते आहे. त्यासाठी ते संघाचा वापर करतायत. जरी देशाचे पंतप्रधान ओबीसी असले तरी सुद्धा संघाचा अजेंडा ते राबवतायत. त्यामुळं ज्या कमंडलचा वापर मंडलच्या विरोधामध्ये भाजपनं त्यावेळेला केलेला होता तेच कमंडल rahul gandhi आत्ता भाजपला चिटकवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामुळं <clears throat> ज्याला कास्ट सेन्ससची गोष्ट येते त्याला भाजपच्या नेत्यांची बोलती बंद होते, भाजपच्या नेत्यांना त्याला सपोर्ट करता येत नाही आणि rahul gandhi सातत्यानं कास्ट सेन्सस म्हणजे जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह धरतात आणि त्या आग्रहामुळं त्यांच्या एकूण राजकीय जे त्यांनी पाऊल उचललेलं आहे त्याचा सर्वात मोठा फायदा जो आहे तो राहुल गांधींना आत्ताच्या राजकारणामध्ये होताना दिसतोय. हा झाला त्यांनी एक मांडलेला राजकीय पट. जेव्हा हिंदुत्वाचं राजकारण भाजप अत्यंत त्वेषानं, अत्यंत टोकानं, टोकदार पद्धतीनं करतंय त्यावेळेला त्याला छेद देण्यासाठी जर कुठलं राजकारण कामाला येत असेल तर ते मंडल आयोगाचं राजकारण किंवा एका पद्धतीनं ओबीसींचं राजकारण कामाला येऊ शकतं हे राहुल गांधींनी हेरलंय. हिंदू म्हणून सर्व जाती ज्या आहेत त्या एकत्रित होतात, पण ज्या वेळेला मंडल किंवा पिछड्या किंवा ओबीसी जातींचा उल्लेख होतो आणि त्यांची प्रगती होत नाही असं म्हटलं जातं त्यावेळेला मात्र मोठ्या प्रमाणावरती जाती जातींमध्ये विभागणी होते आणि तिथं मोठी स्पर्धा लागते की कुणाची प्रगती झाली आहे, कुणाला लाभ मिळत आहेत सरकारचे, कुणाला लाभ मिळत आहेत योजनांचे, कुणाला लाभ मिळत आहेत इथे सत्ता असण्याचे. आणि त्यामुळं एका पद्धतीनं हिंदू वोट बँक एकवटण्याचा प्रयत्न ज्या वेळेला हिंदुत्वाच्या झेंड्याखाली भाजप करते त्यावेळेला मंडल आयोगासारख्या किंवा त्या धर्तीवरच्या राजकारणाच्या झेंड्याखाली rahul gandhi इतर मागासवर्गीय जे आहेत म्हणजे ओबीसी आहेत किंवा SC STs आहेत त्यांना आपल्या झेंड्याखाली आणण्याचा प्रयत्न करतायत. हा एक मोठा बदल गेल्या काही वर्षांमधला राहुल गांधींच्या राजकारणातला दिसतोय. आता दुसरा बदल काय आहे तर राहुल गांधींचा वावर. तो वावर कसा आहे तर rahul gandhi सातत्यानं आपल्याला कुठे दिसत आहेत तर ते याच लोकांमध्ये दिसत आहेत. ते कधी चांभाराकडे जाऊन त्या चप्पल शिवण्याचा प्रयत्न करतात, त्याच्याशी गप्पा मारतात, कधी ते सुताराकडे जातात, काहीतरी चेअर बनवण्याचा प्रयत्न करतात, कधी ते माल ओढणाऱ्या लोकांकडे जातात, त्यांच्या समस्या जाणून घेतात. कधी ते अचानकपणे दिल्लीच्या सब्जी मंडीमध्ये जातात आणि तिथल्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करतात. rahul gandhi अशाच लोकांसोबत सध्या दिसत आहेत की जे लोक इथला कामगार वर्ग आहे, इथला एका प्रकारे इथला लाभदायक वर्ग नाहीये, जो कष्टकरी वर्ग आहे आणि तो कष्टकरी वर्ग बिलॉंग करतो एकतर SC ST वर्गाला किंवा अदर बॅकवर्ड क्लास वर्गाला, आणि या सगळ्या वर्गाचं प्रतिनिधित्व आपण करतोय अशा पद्धतीची भावना जी आहे ती rahul gandhi ंनी त्यांच्या मनामध्ये घर करण्यामध्ये यश मिळवलं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळं अख्ख्या देशामध्ये ज्यावेळेला एक सेलिब्रिटी म्हणजे एक मोठं लग्न, ज्याला आपण म्हटलं जातं की रिपोर्ट्स असे आलेले होते माध्यमांमध्ये की त्या लग्नाचा खर्च काही हजार कोटींमध्ये होता, ते म्हणजे देशातले आघाडीचे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या मुलाचं लग्न, अनंत अंबानी यांचं लग्न. त्या लग्नाला देशातले हुज हू सगळे हजर होते, पंतप्रधानांनी सुद्धा आशीर्वाद दिले. मात्र त्या लग्नाला शरद पवार होते, इतर भाजपचे नेते होते, शिवसेनेचे नेते होते, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे सहकुटुंब नेत्यांनी हजेरी लावली. इतकंच काय, 2-3 डझन देशांच्या राष्ट्रपतींनी पंतप्रधानांनी हजेरी लावली. बॉलिवूड आणि हॉलिवूड तर सगळं इथंच राहिलं होतं मुंबईत असं वाटावं अशी परिस्थिती होती 3-4 दिवस. त्यामुळे एवढ्या सगळ्या लोकांची हजेरी असताना सुद्धा त्यामध्ये एक चेहरा मिसिंग होता आणि तो होता rahul gandhiंचा. rahul gandhi सातत्यानं लाभदायक वर्गाच्या पासून दूर उभे राहून ते या कष्टकरी लोकांसोबत उभे असल्याचं चित्र उभे करतायत. एका प्रकारे या देशामधल्या गरिबांना, या देशामधल्या पीडितांना, या देशामधल्या शोषितांना जर कोणाचा आधार असेल तर तो काँग्रेसचा आधार आहे आणि त्या काँग्रेसचा चेहरा rahul gandhi होण्याचा प्रयत्न करतायत. आणि हे झालं त्यांच्या बदलतं पॉलिटिक्स ज्याला म्हणतायत smriti irani, त्या बदलत्या पॉलिटिक्सचा चेहरा. दुसरा चेहरा, rahul gandhi यांनी द्वेषाच्या पॉलिटिक्सला एका पद्धतीनं छेद दिलेला आहे आणि त्यांनी मोहब्बत की दुकान उघडलेली आहे. त्यामुळं rahul gandhi हार्मनीचं म्हणजे सुसंवादाचं राजकारण करताना बघायला मिळतात. ज्या वेळेला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून मुस्लिमांविरोधात किंवा इतर धर्मियांविरोधामध्ये भाजपच्या नेत्यांकडून अक्षरशः चुकीची विधानं किंवा काही वेळेला गरळ ओकावीत अशी विधानं केली जात आहेत, त्यावेळेला rahul gandhi या सगळ्या वर्गाला आपल्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळंच आपण जर बघितलं तर मुस्लिमांचा सर्वात मोठा पाठिंबा या इलेक्शनमध्ये जर कुणाला होता तर तो काँग्रेसला होता, त्यानंतर समाजवादी पार्टी आणि मग इतर पक्षांना तो मिळालेला बघायला मिळाला. तिसरी महत्त्वाची बाब rahul gandhi काय करतायत तर rahul gandhi युवांना आपल्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करतायत. rahul gandhiंचं वावरणं जे आहे ते rahul gandhi असताना 50-55 वर्षांचे आहेत, पण rahul gandhi आपली ती क्रीम कलरची किंवा नेव्ही ब्लू कलरची ट्राउझर आणि त्याच्यावरती टी शर्ट याच अवतारामध्ये अवघ्या देशभर वावरताना आपल्याला बघायला मिळतात. इतकंच काय, ते पार्लमेंटमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं टी शर्ट घालून, व्हाईट टी शर्ट त्यांचा आता तो मला असं वाटतं की एक ड्रेस कोड बनलेला आहे. rahul gandhi म्हणजे व्हाईट टी शर्ट अशा पद्धतीची एक छबी त्यांची निर्माण झाली आणि त्याचा त्यांनी खुबीनं वापर केलेला आहे. rahul gandhiंनी सहजता आणलेली आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, तरुणांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांची भाषणं सोशल मीडियावरती अधिकाधिक ऐकली जात आहेत, इतकी की नरेंद्र मोदींपेक्षा अधिक त्यांची भाषणं ऐकली जातात असे रिपोर्ट्स आहेत.
त्यामुळं त्याचाही फायदा त्यांना होताना दिसतोय. तिसरं त्यांनी काय बदललेलं आहे तर भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून त्यांनी आपली छबी बदललेली आहे, इमेज बदललेली आहे. ज्या rahul gandhiबद्दल अपप्रचार करून त्यांना पप्पू ठरवण्यात आलेलं होतं, त्या rahul gandhi यांनी गेल्या काही काळामध्ये त्यांची जी इमेज होती ती ओरिजिनल इमेज लोकांपर्यंत, लोकांमध्ये राहून पोचवलेली आहे. म्हणजे ते 1500 किलोमीटर ज्यावेळेला त्यांनी यात्रा केली rahul gandhi यांनी आणि कन्याकुमारी टू काश्मीर अशी, त्यावेळेला या यात्रेच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं खरं रूप जे आहे ते लोकांना बघायला मिळालं. एखाद्या राजकीय नेत्याच्या जवळ जाताना महिला, मुली खूप हजारदा विचार करतात, पण rahul gandhi हे देशातले एकमेव नेते आहेत की महिला, मुली, वयस्कर सगळे rahul gandhiंच्या जवळ जातात, कुणीही हातात हात घेऊ शकतं, त्यांच्या खांद्यावर हात टाकू शकतं. rahul gandhi त्यांना आपल्या जवळच्या आपल्या कुटुंबातले एक सदस्य वाटतात. इतक्या प्रकारची सहजता rahul gandhiंमध्ये त्यांनी आणलेली आहे. जे rahul gandhi आधी SPGच्या ताफ्यात किंवा गराड्यात अडकलेले होते ते आता लोकांमध्ये आलेले आहेत थेटपणे आणि त्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये rahul gandhiंना होताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळं rahul gandhi यांची बदललेली इमेज, सोशल मीडियावरती त्यांचा होत असलेलं कन्व्हर्जन, त्यासोबतच युवांना सोबत घेणं, महिलांना आपल्यासोबत जोडणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं करत असताना पीडित, शोषित, दलित, कष्टकरी, कामगार वर्गाचा चेहरा म्हणजे काँग्रेस आहे आणि त्या काँग्रेसचा चेहरा म्हणजे rahul gandhi आहेत, हे लोकांमध्ये ठसवणं, याच्यामध्ये rahul gandhiंना यश आलेलं आहे. smriti irani जे म्हणतायत की rahul gandhiंचं राजकारण बदललेलं आहे, तर काय बदललेलं आहे, तर हे राजकारण rahul gandhi करतायत की जे ते आधी करत नव्हते. आणि शेवटचा मुद्दा, आक्रमकता. rahul gandhi यांनी गेल्या काही काळामध्ये ज्यावेळेला त्यांच्या पक्षाला 99 जागा लोकसभेमध्ये मिळाल्या त्यानंतर rahul gandhi यांनी खरं तर असं म्हटलं जात होतं की ते LOP म्हणजे लीडर ऑफ ऑपोजिशनचं पद घेणार नाहीत, पण त्यांनी लीडर ऑफ ऑपोजिशनचं पद स्वतःकडे घेतलं, विरोधी पक्षनेत्याचं पद घेतलं आणि आक्रमकपणे पहिल्याच अधिवेशनामध्ये त्यांनी नरेंद्र मोदी यांना घेरण्याचं काम केलं. त्यांनी नरेंद्र मोदींना भाषण करताना सुद्धा विचार करायला लावला. बऱ्याचदा बरीच बिलं पास करताना अडचणी आल्या, त्यामुळं 10 वर्षानंतर पहिल्यांदाच एखादं बिल जे आहे ते JPCकडे, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्याची वेळ जी आहे ती काँग्रेसनं किंवा विरोधी बाकावरच्या नेत्यांनी भाजपवरती आणली. गेल्या 10 वर्षामध्ये असं कधीही घडलेलं नव्हतं, जे यावेळेला घडल्याचं आपल्याला बघायला मिळालं. वक्फ बोर्डाचं जे बिल आहे ते JPCकडे गेलं. आता अर्थात त्याचं वेगळं राजकारण भाजप करेल मुसलमानांना आयसोलेशनमध्ये टाकून, मात्र अशा पद्धतीनं एकांगी कारभार चालणार नाही याची काळजी यापुढं भाजपला घ्यावी लागेल. अशी प्रतिमा विरोधी पक्षाची तयार करण्यामध्ये सुद्धा rahul gandhiंना यश मिळालं. म्हणजे rahul gandhiंचं राजकारण काय बदललंय जे smriti irani म्हणतायत, तर हे बदललेलं आहे. मुद्दा असा होता की ज्या राजकारणामधल्या सिच्युएशन्स कशा बदलतात हे सांगण्यासाठी मी मंडल आयोगाचा किस्सा तुम्हाला सांगितलेला होता. मंडल आयोग स्थापन झाला खरं तर 1979मध्ये. तो रिपोर्ट जो आहे तो सादर झाला 1980मध्ये. 10 वर्ष त्याच्यावरती काँग्रेसच्या सरकारने काहीच केलं नाही. किंबहुना लोकसभेमध्ये जाहीरपणे जर कोणी त्याला विरोध केला असेल तर ते राजीव गांधी यांनी मंडल कमिशनला विरोध केलेला होता, त्याच्या शिफारसींना विरोध केलेला होता. त्यामुळे समाजामध्ये गहजब होईल किंवा विद्वेष निर्माण होईल अशी भीती त्यांना होती, तो विरोध त्यांनी केलेला होता. आणि त्यानंतर तो मंडल आयोग लागू केला तो म्हणजे जनता दलाच्या VP Singh यांनी. आत्तापर्यंतचे जे पंतप्रधान झाले ज्यांनी देशाला टर्न अराउंड करणाऱ्या राजकारणाकडे वळवलं, त्यामध्ये नेहरू होते, अर्थातच त्यांनी स्क्रॅचपासून देश उभा केला. इंदिरा गांधी होत्या ज्यांनी बांगलादेशची निर्मिती केली. त्यानंतर VP Singh होते ज्यांनी मंडल आयोग लागू करून देशाचं राजकारण हे OBC केंद्रित करण्याचा प्रयत्न केला आणि आजही OBCंना डावलून देशामध्ये कुणीही राजकारण करू शकत नाही हे अधोरेखित होतं आहे. आणि आता नरेंद्र मोदी यांनी हिंदुत्वाचं राजकारण केलेलं आहे. आता त्या हिंदुत्वाच्या राजकारणापर्यंत जी भाजप पोचलेली आहे तिथून ज्या राजीव गांधींनी मंडल आयोगाला विरोध केला होता त्याचाच आधार घेऊन राजीव गांधी यांचे चिरंजीव rahul gandhi पुन्हा एकदा ती सत्ता खेचून आणू पाहतायत आणि राहुल गांधींमध्ये झालेला हा एक मोठा बदल आहे. ते जर झालं पुढच्या काही काळामध्ये तर राहुल गांधींचं यश जे आहे राजकारणातलं ते या सगळ्या त्यांच्या स्ट्रॅटेजीजवरती अवलंबून असेल. smriti irani यांचा इंटरव्ह्यू कालपासून गाजतो आहे, मोठ्या प्रमाणावरती त्याच्यावरती चर्चा सोशल मीडियामध्ये घडते आहे. म्हणून सांगण्याचा प्रयत्न होता की राहुल गांधींमध्ये काय बदललंय हे केवळ त्यांच्या चालणं, बोलणं किंवा त्यांचं प्रचार किंवा त्यांचं दिसणं यापुरता अवलंबून नाही आहे, तर त्यांचं बेसिक मुळातून त्यांनी राजकारणाचा बाज बदलण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या चालवलेला आहे, ज्याची झलक आत्ता आपल्याला गेल्या काही काळामध्ये सातत्यानं बघायला मिळते. जेव्हा जेव्हा rahul gandhi जातनिहाय जनगणना व्हावी म्हणून मागणी करतात, त्याच्याबद्दल बोलतात आणि त्याला भाजप अजूनही नीटसं टॅकल करू शकलेलं नाही. तर राहुल गांधींमध्ये झालेल्या या बदलांवरती स्मृती इराणींच्या निमित्तानं आपल्याला एक प्रकाश झोत टाकता आला. तुम्हाला हा एक्सप्लेनर कसा वाटला, तुमचे काही मुद्दे असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Mumbai Tak.